ब्रेकनंतर स्वागत. मुंबईत SNDT कॉलेजच्या तरुणींनी तिथल्या लेडी वॉर्डन विरोधात हल्लाबोल सुरू केलाय. तोकडे कपडे घालण्याचा वाद विकोपाला गेलाय. लेडी वॉर्डनवर कॉलेजच्या तरुणींनी घणाघाती आरोप करत एल्गार पुकारलाय. आंदोलनाला सुरुवात केली आहे. प्रकरण चिघळताना पाहून पोलीसही सतर्क झाले आहेत. त्यांनी वॉर्डनवर गुन्हा दाखल केलाय. काय आहे नेमकं प्रकरण, तुम्हीही पहा.
कॉलेजमध्ये मुलींचं शोषण, वॉर्डनला विकृतीची लागण, लेडी वॉर्डनवर विनयभंगाचा आरोप, स्लीव्हलेस ड्रेस घातला म्हणून वस्त्रहरण, ड्रेस कोडचा बहाणा, मुलींवर तालिबानी अत्याचार, मुंबईत तरुणींचा हल्लाबोल. ही दृश्य पहा. तरुणींनी कॉलेज परिसरात आंदोलनाचं हत्यार उपसलंय. नवरात्र सुरू आहे. एकीकडे देशात देवीची पूजा केली जाते तर दुसरीकडे याच देवींवर देवींकडूनच अत्याचार होतोय. कसा ते ऐका. या सगळ्या तरुणी मुंबईच्या जुहू इथल्या प्रख्यात SNDT महाविद्यालयातील विद्यार्थिनी आहेत. सिवलेस आणि तोकडे कपडे घातले म्हणून वॉर्डननं इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाच्या विद्यार्थिनीला एका खोलीत नेत नग्न केल्याचा धक्कादायक आरोप या तरुणींनी केलाय.
जुहूच्या SNDT महिला विद्यापीठमध्ये कॉलेजचे जी विद्यार्थिनी आहे त्याने कॉलेजच्या हॉस्टेलमधली जी वार्डन आहे त्याच्या विरोधात प्रोटेस्ट केलेला आहे आणि इथं त्यांनी प्रदर्शन करून आपली जी त्यांची जी तक्रार होती की तक्रारीमध्ये असं समोर आलेलं आहे की कॉलेज हॉस्टेलची जी महिला वार्डन आहे तिने एका मुलीला कपडे काढून दाखव असं सांगितलं होता, तर कुठंतरी त्या महिला वार्डननी मुलीच्या लैंगिक छळ केलेला असा आरोप मुलींतर्फे केला गेला आहे. आणि ह्या संपूर्ण प्रकरणाची तपास जी कॉलेज प्रशासन आहे ते तर करतच आहे, मात्र त्याचबरोबर पोलीस ही ह्याबाबत तक्रार करत आहे.
आता प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूया. SNDT वसतिगृहात मुलींना तोकडे कपडे घालण्यास मनाई आहे. असे कपडे घातल्यामुळे रागानं झवेरीनं विद्यार्थिनीला शिवीगाळ करत खोलीत नेलं. तोकडे कपडे का घातलेस या संदर्भात विचारणा केली. विद्यार्थिनीनं तिला होत असलेल्या त्रासासंदर्भात आणि उपचारासंदर्भात सांगितलं, पण कुठे त्रास झाला आहे हे दाखव असं म्हणत वॉर्डननं तरुणीला कपडे उतरवण्यास भाग पाडलं. तिला शिवीगाळ केली. विद्यार्थिनी सुद्धा रडत बाहेर पडली. मैत्रिणींना तिनं झाला सगळा प्रकार सांगितला. विद्यार्थिनींनी वसतिगृहाबाहेर ठिय्या केला. विद्यापीठ प्रशासनाकडे लेखी तक्रार देत कारवाईची मागणी केली.
आमच्या UMIT या इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थिनीची कंप्लेन होती की वार्डनने तिला काही त्वचारोग असल्यामुळे तिला दाखव असं म्हणलेलं आहे, कपडे काढून दाखव असं किंवा म्हणलेलं आहे. पण ते त्या विद्यार्थिनीची तशी कंप्लेन आल्यामुळे ते आमच्या विद्यापीठ प्रशासनाकडे पण आलेले आहेत आणि विद्यापीठ प्रशासन त्यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य कारवाई करेल.
प्रकरण पोलीस ठाण्यात पोहोचल्यानंतर रविवारी रात्री उशिरा वॉर्डन रचना झवेरी विरोधात सांताक्रूझ पोलिसांनी कलम 354 नुसार विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय.
SNDT कॉलेजमधील काही विद्यार्थिनी कपड्यांच्या वरून त्यांच्या इथं काही वॉर्डनबरोबर काही विवाद झाल्याबद्दल तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला आल्या होत्या. त्यांच्या तक्रारीवरून आमच्या इथे गुन्हा दाखल आहे 354चा, तो तपास चालू आहे. कपडे घालण्यावरून त्यांचा विवाद झाला होता, त्या संदर्भात आपल्या इथे गुन्हा दाखल आहे.
या धक्कादायक प्रकारानंतर विद्यापीठ प्रशासनानं झवेरी यांच्यावर 4 दिवसांच्या निलंबनाची कारवाई केली आहे. त्यामुळे विद्यार्थिनींनी आंदोलन मागे घेतलंय, पण अन्य विद्यार्थिनींनी देखील झवेरी विरोधात तक्रार केली आहे. मुलींसोबत असभ्य वर्तन करत असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे या प्रकरणाचा सखोल तपास करण्याकरता विशेष समितीची नियुक्ती करण्यात येणार आहे. घडल्या प्रकारानंतर एक लेडी वॉर्डन एवढ्या टोकाला का गेली असा प्रश्न मात्र उपस्थित होतोय. विशाल सिंग सह ब्रिजभान जयस्वार, TV9 Marathi, Mumbai.